नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी सायंकाळच्या वेळेस खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्याला देण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी खूप मस्त रेसिपी बनवतोय. आज आपण टोमॅटो पुरी बनवतोय. टोमॅटो मसाला पुरी म्हटलं तरी चालेल, चवीला खूप भारी लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडंसं जरी आवडलं ना तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. त्यासाठी इथं आपण दोन एक मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, त्याला मध्ये कट देऊन घ्यायचं आणि थोडंसंच पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि टोमॅटो चांगले शिजवून घ्यायचे. पाच ते सात मिनिटांमध्ये टोमॅटो शिजवून तयार होतात. त्याचं साल निघेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो चेक करून बघायचं, व्यवस्थित शिजलायसुद्धा आणि सालसुद्धा त्याचं आपोआप सुटलं जाते, बघू शकता तुम्ही. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं कोमट करून घ्यायचं, नंतर याची पेस्ट बनवून घ्यायची. तर इथं आपली पेस्ट बनवून तयार झाली आहे टोमॅटोची. तुमच्याकडं जास्त रंगाचे लाल भडक टोमॅटो असतील ना तर ते तुम्ही नक्कीच घ्या. आता यामध्येच आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे तर आपल्याला. त्यामध्येच ना अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी किंवा जास्त करू शकता. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि गरम मसाला एक चमचा टाकून घ्यायचा, कुठल्याही प्रकारचा टाकू शकता तुम्ही. त्यामध्येच अर्धा कप बारीक रवा टाकून घ्यायचा, चिरोटे रवा असतो तो एकदम बारीक. मिक्स करून घ्यायचा, पूर्ण रवा एकजीव करून घ्यायचा. रव्याने बघा पूर्ण टोमॅटोच्या प्युरीचं पाणी सगळं शोषून घेतलं आहे आता. त्यामध्ये आता गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी दीड कप गव्हाचं पीठ टाकून घेतलं. दीड कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा टाकून घेतला आहे आपण. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, लागलंच तर टाका, नसेल तर कमी नसेल पडत तर टाकू नका. थोडंसं पाणी टाकून मी एक्स्ट्रा आणखी पीठ चांगलं घट्टसर मळून घेतले. आणि पीठ जे आहे ना घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही सैलसर मळून घेतलं ना तर पुऱ्या तेलकट होतात, तेल जास्त पितात, त्यामुळं घट्टसरच गोळा मळून घ्यायचा. दहा मिनिटं पीठ झाकून ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत, थोडंसं मळून घेऊन. आता इथं तुम्हाला पुऱ्या जेवढ्या मोठ्या किंवा लहान आकाराच्या पाहिजे त्यानुसार तुम्ही लाटून घेऊ शकता. अगदी सहज पुरी लाटली जाते, याला तेल किंवा गव्हाचं पीठसुद्धा लावण्याची गरज पडत नाही. लागलंच तर तुम्ही थोडंसं लावू शकता. यासाठीच आपल्याला पीठ थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ना गव्हाचं पीठ लावण्याची गरज पडत नाही. आपण चपाती कशी लाटतो ना अगदी त्याच जाडीची पुरी लाटून घेतली आपण. जास्त पण जाड नको किंवा जास्त पण पातळसर नको.
तर अगदी सहज आपल्या पुऱ्या बघा लाटल्या जात आहेत. अशा प्रकारे आपण एक दोन तीन पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. आता इथं तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झाले. तेल चांगलं मोठ्या गॅसवरती सुरुवातीला गरम करून घ्यायचं, नंतर गॅस बारीक करायचा आणि अशा खरपूस होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या. तेल मात्र अगोदर चांगलं गरम करून घ्या. पुरी बघा आपली काय मस्त टम्म फुगली आहे, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही त्या पुऱ्या. मस्त पदार्थाचे खुसखुशीत होतात बाहेरून. आता दुसरीसुद्धा पुरी बघा काय मस्त टम्म फुगते ही सुद्धा. तेलसुद्धा व्यवस्थित तापणं खूप गरजेचं असतं बरं का पुऱ्या तळताना. जास्त तेल तापलेलं नसेल ना, गार असेल ना, थंड असेल ना, तर पुऱ्या तेल जास्त शोषून घेतात. त्यामुळे तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर स्लो गॅस करायचा आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. आता इथं बघा आपल्या एकूण एक पुऱ्या सर्व छान फुलत आहेत मस्त. रंगसुद्धा बघा टोमॅटो असल्यामुळं काय सुरेख आलाय. तर अशा प्रकारे ना आपण सर्व पुऱ्या मस्त अशा तळून घेणार आहोत. रंग बघा काय सुरेख आलाय पुरीला. इथं आपण सर्वच पुऱ्या अशा प्रकारे तळून घेतल्या. मस्त टम्म फुगतात, पटकन गार होत नाहीत पुऱ्या. गार झाल्यावरती सुद्धा खुसखुशीत राहतात. मुलांच्या टिफिनला देऊ शकता, सायंकाळच्या वेळेस चहाबरोबर खाण्यासाठी करू शकता. दोन तीन दिवस आरामात टिकतात. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली सिंपल आणि साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा.